दत्त. अय दत्त, दत्तगुरूंचा काय आज? दत्ताई कस्तुरी टिळा.
संकष्टी.
हाय, हॅलो, नमस्कार, गुड इव्हिनिंग सगळ्यांना. आज आहे 26 तारीख आणि आज आहे दत्त जयंती. शंभू, दत्तगुरूंचा काय आज? हॅपी. आम्ही सगळ्यांचा वाढदिवस साजरे करतो ना, त्याप्रमाणे आज दत्तगुरूंचा पण हॅप्पी आहे. आणि आज आमच्या घरी सगळ्यांचे उपास आहे. सो आज आम्ही घरी 12 वाजता दत्ताचा जन्म केला. आता संध्याकाळी पण आरती करतोय आणि मग आम्हाला जायचं आहे घराजवळ असलेल्याच दत्ताच्या मंदिरात जा. तिथे खूप सुंदर त्यांनी दत्तासाठी हो झोळी वगैरे झोका वगैरे, शंभूची झोळी असल्याने झोळी झोळीच येते तोंडात, झोका वगैरे केला आहे. आणि आज सकाळची गंमत तुम्ही बघून घ्या. दत्ताचा जन्मोत्सव आहे, त्यामुळे आज
अत्री अंगिरस पुलह क्रतु वशिष्ठ सप्तपुत्र झाले श्रेष्ठ.
सगळी तयारी करून झालेली आहे.
सप्तपुत्रांमधील अत्री तेथून पीठ गुरु संतती सांगे ना काही ती सौभाग्यवंत.
मुखाने दत्त दत्त बोला, केशरी गंध दत्ता मला मला छंद, कपाळी केसरी गंध दत्ता तुझा मला छंद, कपाळी कस्तुरी टिळा दत्त देखला डोळा, कपाळी कस्तुरी टिळा दत्त दाहिला डोळा.
कपाळी बाळे माझी नग्न होणी सती देखा घेऊन आले अन्नोदका तव त्याची झाले बाळ ठाया पोहे लोळती.
12 वाजले.
श्री गुरुदेव
हो दत्त चिंतना श्री गुरुदेव दत्त. दत्ता दिगंबराय हो स्वामी मला भेट द्या हो, दत्ता दिगंबराय हो स्वामी मला भेट द्या हो. वाटेने हळूहळू चाला, मुखाने दत्त दत्त बोला, हळूहळू चाला, मुखाने दत्त दत्त बोला. आई कस्तुरी टिळा दत्त पाहिला डोळा. मला ढकलून राहिलाय केव्हाचा. नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची आश्रमाचा वाट
संकष्टी निर्वाणी रक्षा.
करीतसे सुजन जयांचे बलवंतावरती, ओवाळी तो प्रेमे आरती, श्री गुरु दत्त राजमूर्ती. अर्पितो दत्त गुरु सदया दयाळा दत्त गुरु सदया, तव पदिवंदन करण्या स्फूर्ती द्यावी या हृदया. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. हा, नमस्कार करा दत्त गुरूंना.
आपले आप्पा 16 ते शंभूचे पप्पा, त्याच्यामुळे ना तर त्याला पप्पांजवळ जायचं त्याच्या.
म्हणून तर त्याने हे केलं, आजीला आजीला त्रास देतोय.
त्रास देतोय तो की पाच जण.
ओ आजी काय म्हणू आज
त्याला आई पाहिजे.
आऊ पाहिजे.
दत्तगुरूंचा काय आहे बेटा?
पेढा मिळेल, पेढा मिळेल, थांब.
हो हो, चालली दत्तक तिचं.
म्हणूनच चाललंय सगळं, पेढ्यासाठीच चालली तक तक सगळे खाण्यासाठी.
आहे दत्तगुरूंचं हॅप्पी.
दत्तगुरूंचा काय आज हॅपी.
दटक आ कोणात आज दत्तगुरूंचा काय हॅपी.
दत्तगुरूचा हॅपी आहे, हॅपी.
हो आत्या आहे तू.
दूर हो आप्पाच्या, आप्पा 16 ते दूर हो.
थांब इथं, आप्पा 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 इकडे मागे.
तू मागे बेटा.
पेढ्यासाठी चाललंय ते, पेढा आणि पपई.
पेढा देऊन दे त्याला.
पेढा ठेवला का देवाला आधी?
हो हो काढून ठेवला नैवेद्य, सुंटवडा पेढा सगळं काढलंय देवाला.
हो सगळं नैवेद्य दाखवलंय.
हा
आता मला कळलं आईने पेला का पाठवला होता. मी म्हटलं पेला का पाठवलाय?
त्याला म्हणतात एक्सपिरियन्स.
एक्सपिरियन्स खरंच, इतक्या वर्षाचा अनुभव.
आणि हे
डोकं.
अगं तू नारळ फोडला की पाणी घ्यायला.
मी म्हटलं दादाला, म्हटलं नैवेद्याचं ताट दाखवलं मी, म्हटलं हा पेला तिने का पाठवला रिकामा. आता त्याचं रिझन कळलं मला.
अगं ते पाणी घ्यावं लागतं ना, बत्ता आणला म्हणून आयुष्यात.
हो ना, हो ना, पुढचा विचार करावा लागतो. शांभू
प्रसादात ठेवलेली पपई चिरून झालेली आहे आणि पेरू पण चिरून झाला. आई गेला आहे शेजारी आमच्या प्रसाद देण्यासाठी. होतो 16 सोमवाराच्या ठिकाणी जेवायला, आम्हाला मेहून म्हणून बोलवलं होतं. तर आम्ही संध्याकाळी 6 वाजता जेवलोय. आता लागली आम्हाला भूक आणि फराळ करायचा आहे. राजे, ओ छोटे राजे, झोपा आता. माझा फोन घेऊन जा बावन्नी लावायला. मध्येच आम्हाला सुचतं बावन्नी, जय जय म्हणावं लागतं. जय जय म्हटलं की बावन्नी लावा, श्री म्हटलं की महादेवाचं लावा, असं आहे. श्री शिवाय नमस्तुभ्यमचा मंत्र लावा, असं शंभू म्हणेल. चॉईसनुसार शंभूचे आम्ही लावत असतो.
इतका वेळ लागला तू
लाडूच मिळाले नाही आज आपल्याला. काही रताळ मिळाले का नाही मग?
मिळाले कुठेच नाही राहता, तिथेच सांगते आपलं, तिथेच सांगतात. काजलही म्हणे काल कुठे दिसले नाही बाजारात.
रताळे नव्हते आज. आता आपण रताळाचं नेहमी गोड बनवतो ते छान. ठीक आहे, लाडू घेऊन आले मग पप्पा शेवटी.
हो, ठेवून तिथे ठेवून दे.
आम्ही आता ना थालीपीठ बनवण्याचं चाललंय, भगर झालेली आहे, साबुदाणा झालाय, आमटी झाली आहे, फक्त थालीपीठ राहिलंय. मग नैवेद्य दाखवायचा. झाला झोपला का शंभू?
झोपला
कठोर परिश्रम करावा लागतो त्याच्यासाठी पण.
बरं आजकाल झोपत नाही आपल्याकडे, माझ्याकडून तर झोपतच नाही तो.
आपल्याकडनंच काय कोणाकडनं झोपत नाही तो आजकाल, फक्त काजलकडनं झोपतो तो. आई पाहिजे
कोणी झोपतो म्हणजे काय, ती गाणे गात बसते बिचारी. हा जातो आज करत राहते.
आणि तेव्हा झोपतो तो. कठोर परिश्रम लागतो त्याच्यासाठी पण.
आहे दत्त जयंती म्हणून आम्ही दत्त जयंतीचा आज साजरा केलेली अतिशय उत्तमरित्या दत्तजन्म झालेला आहे. गुरुचरित्र आता चौथा अध्याय वाचला मी आणि दत्तजन्म झाल्यानंतर आम्ही फुलं वगैरे उधळली आणि छान प्रकारे दत्तजन्म साजरा केला. नैवेद्य दाखवला आहे आणि नैवेद्याला आज सगळं फराळाचं आहे. साबुदाणा, भगर, त्यानंतर राजगिराचा लाडू, आमटी, उपवासाचा चिवडा आणि थालीपीठ असं छानपैकी केलेलं आहे. नैवेद्य देवाला दाखवून झालेला आहे आणि त्याचबरोबर सगळे आता खाली वाट बघतायत की मी पण आता खाली जातो आणि आता पटकन फराळाला बसूया. खूप उशीर होऊन गेलेला आहे, 1:30 वाजून गेलेला आहे. चला तर मग खाली जाऊया.
करायला बसलोय फक्त पप्पा, काजल आणि मी, आम्ही तिघ जण बसलोय.
हो त्या काय सोनू खिडकीत आहे ना.
हे दत्त गुरु, हे आपले गुरु, हे क्षीरसागर महाराज, हे गोपाल कृष्ण भगवान की.
जय है ना, अंबा माता की जय है ना. जय बाप्पा. हो हो, जय देव. आप्पा आले का? आप्पाला म्हणा या लवकर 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 या आप्पा.
थांब, बसून घेऊ दे त्याला एकदा.
आत्या काय म्हणते?
हां,
इकडे बघ, आत्या काय म्हणते?
दत्त.
दत्त म्हण.
काय करायचं आपल्याला आता? आरती.
आरती.
हा,
टाळ्या कशा वाजवायच्या मग आरतीला?
हो, काय करायचंय?
टाळ्या वाजवा.
टाळ्या वाजवायच्या.
आरती.
आरती.
आरती करायची आहे.
मग
आणि दत्त दत्त
दत्त म्हण, दत्त.
मग अशी म्हटलं ते,
दत्त दत्त.
दत्त
दत्त दत्त दत्त.
हे बघ, हे कोण आहे?
दत्त.
दत्त.
आज कोणाचा बर्थडे?
दत्त दाखवलं तुला मला की दत्त
आज कोणाचा बर्थडे शंभू?
मग अशी म्हटलं त्याने दत्त
म्हणतो दत्त आरती.
आता बोलायला लागला शब्द पटापट.
दत्त म्हणा, दत्त, अय दत्त.
हो दत्त.
ओ दत्त.
अरे दत्ता दादा दत्ता.
अशाने दत्त येऊन जातील खाली.
हॅपी.
शंभू आवाज देतोय दत्तांना.
शंभू, तू शाळेत जाशील तर कदाचित दत्त नावाचा मुलगा असेल तो.
आरती. अ दत्त.
असू शकतो.
अ घे पांड्या,
बापरे, पडशील पडशील ते. सॉक्स बघून घ्या आमचे, आम्ही फॅन्सी सॉक्स घालतो.
ते थोडं फुलं दे रे आम्हाला, थोडंसं फुलं. अगं एक ओला एक ओला आहे, एक दुसरा आहे.
एका पायात वेगळा, एका पायात वेगळा.
सगळ्यांना द्या.
आहे माझं फुलं का फुलं द्या.
फुलं फुलं थोडं
अ दत्त
दोन द्या, अक्षदा दिल्या आहेत, फुलंही देऊन द्या.
शंभू म्हण, शंभू म्हण, ओ दत्त म्हण, ओ दत्त.
दत्त.
बस.
आरती करू.
त्याचं नाव शंभू आहे, तसा कृष्ण राहतोच आहे. कृष्ण तर ठरलेलाच आहे, कृष्णाचं काही नाही आहे.
ओ दत्त.
शंभू मग दत्त दत्ता राहतील शंभू तुला पण शाळेमध्ये असे सगळे देव देव मित्र.
तांदूळ अक्षता घेतले का बाप्पा?
नाही ना, दे मला दे.
चिंतन
ओम काषाय वस्त्रं करदंडधारणं कमंडलु पद्मकिरण शंखं चक्रं गदा पुष्पशनाढ्यं श्रीपादराज्यं शरणं प्रपद्ये.
श्री कदंडारणम कमंडलू पद्मकर्ण शंकम चक्रम भूषित भूषणम राजां शरणं प्रपद्ये.
ओम गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः.
गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुदेव नमः.
अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.
अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.
आरती.
चिंतन श्री गुरुदेव दत्त गुरुर्ब्रह्मा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः.
शंभू टाळ वाजवायचे, आरती चालू होते, आरती चालू होते.
तोबरा रुंजुन पुरे चरणी गागरिया.
एका पाटावर दोघ जण बसले. बबल्या टाळ्या वाजव.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती नयना रामाचा वाट पाहे सजना.
ए बाब, दास रामाचा वाटपा हे सजना. तर मी आलेला आहोत आमच्या घराजवळच्या दत्ताच्या मंदिरात. हे तिघं राहिले मागे सगळेजण. चला. चिंतन श्री गुरुदेव दत्त. शंभू ये. इथे याच ठिकाणी झालेले सत्यनारायणचा प्रसाद. आज नेमका उपवास आहे त्यामुळे तेही घेता येत नाही. शंभू, शंभू बाळाला जुजू दे, बाप्पाला जुजू दे.
Hello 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 hello
आणि ना या ठिकाणी चाललंय भंडाऱ्याचा प्रसादासाठी गर्दी, त्यामुळे सगळे जण आलेले आहेत.
hello. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. दिगंबरा श्रीपादंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा म्हणा दिगंबरा दिगंबरा श्रीपाद.
दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
जय देव जय देव लंबोदर पीतांबर परिवर वंदना सरळ सोंड वक्रतुंड त्रिनयना.
शंभूचे पप्पा आहे ना प्रसाद घेऊन आले. माझं ना अजूनही दुविधा मनस्थिती झालेली आहे, कारण दत्त जयंतीचा उपवास म्हटला की दोघी वेळचा उपवास असतो.
ठीक आहे.
झोपली आहे म्हणे काय आमच्या मनूला ज्याला सर्दी खोकला झालाय, त्यामुळे आमचे भाऊ झोपलाय आमचा. सो माझी दुविधा मनस्थिती आहे आज, कधीच नसते पण आज दुविधा मनस्थिती आहे की काय करू काय करू. पण मग विचार केला जाऊ दे आता खाऊनच घ्यावं, हे ना शंभू. चला मी आणि अबोली आम्ही दोघी जण जातोय. छोटीशी पाण्याची बाटली घेतलेली आहे दोघींनी, आम्ही याच साईजच्या बाटल्या आणल्या आहे आणि मनस्थिती बदलवून दिली. दुविधा तर दुविधा आता फायनल आहे की जेवायचंय जेवायचंय. शंभू आहे आपला घरी, बापरे हे गेट बंद केलंय. चल, इतकी गर्दी आहे हा, जागेसाठी सगळेजण मागे उभे राहतात, तसे आम्ही पण उभे बाटल्या हातात धरून. अबोली म्हणे मी गाडी आणते, पण गर्दी असताना ढकलायचं कसं पुढे. <laughs> शंभूसाठी काही आहे, बाकी काहीच नाही, नाही तर आम्ही आरामात बसलो असतो. हे बघा हे उभे राहिले ना, हे उभेच राहून गेले, यांना जागा नाही, कारण ते शोधतात ते चटई. आपण काही चटई वटई काही नाही, आपल्याला बसायचं होतं <laughs> आपण बसून गेलोय. चला आज आहे varan batti वांग्याची भाजी आणि सगळेजण बसले, बरेच लोक ओळखीचे पण आहेत. बस बस बस, हा <laughs> वाहून जाईल हो ना. varan batti वांग्याची भाजी आहे आणि शिरा. या जेवायला, या प्रसाद घ्यायला. आव खाऊन घे. सो गाईस चला आम्ही तर varan batti वांग्याची भाजी खाऊन आलो, पण घरी आलो. आई पप्पाचा उपवास होता, त्यांच्यासाठी केले थालीपीठ आणि साबुदाणा करायचा होता तो केला. शंभूला आज आमच्या शंभूची ना तब्येत जरा नरम गरम आहे. नरम गरम म्हणजे सर्दी खोकला झाला. सर्दी खोकला आमच्या घरात सगळ्यांना आहे, सगळ्यांना.
त्याचा नंबर शेवटचा लागला. पहिले अबोली झाली, मग मी, पप्पा, आई झाली, मग आता काजल झाली, मग शंभू.
थोडंसं म्हणजे खुसखस खसखस गळ्यामध्ये कसं तरी होतच आहे माझं.
थोडासा वातावरणाचा परिणाम, काही विशेष नाही, होऊन जाईल.
हां ठीक आहे, तरी पण म्हणजे तरी आम्ही शंभूला सगळं स्वेटर, मोजे, आतमध्ये छोटं हाफ जॅकेट वगैरे सगळं सगळं घातलेलं असतं. पण ते काय ना, हे वातावरण असं आहे, होतंच.
सगळ्यांना होतं आहे काही ना काही, प्रत्येक घरामध्ये सर्दी खोकला ताप आहेच.
सो चला आजचा व्हिडिओ हा दत्त जयंती विशेष होता. खरं सांगू का, 3 दिवस झाले मी varan batti वांग्याची भाजी खाते.
मी 3 दिवस झाले साबुदाणा खातोय.
हां
उपास 3 दिवस झाले उपास. आता माझे उपास नव्हते, पण योगायोगाने घडत गेले असे उपास.
हां घडत गेले म्हणजे काय, हे बा काल 16 सोमवारच्या ठिकाणी जायचं होतं आम्हाला जेवायला, त्यामुळे उपवास केला आम्ही.
त्यामुळे उपवास करावा लागला. आज दत्त जयंती होती त्यामुळे उपवास केला.
हां, खरं दत्त जयंतीचा उपवास आमचा नेहमीच असतो, आज पहिल्यांदा तो मोडला गेला.
आणि अशा पद्धतीने थोडक्यात उपवास होऊन राहिले.
हां, पहिल्या दिवशी बघा शिवमहापुराणची कथा होती, त्या दिवशी मी varan batti खाल्ली. तिथे फक्त वांग्याची भाजी नव्हती, गंगाफळची भाजी होती. काल होतं 16 सोमवारच्या ठिकाणी गेलो होतो, तिथे varan batti वांग्याची भाजी होती. आजही varan batti वांग्याची भाजी, म्हणजे 3 दिवस झाले लगातार मी varan batti वांग्याची भाजी खाते. सो उद्या आपण घरीच आहे, उद्या काही varan batti वगैरे नाही, साधी वरण भात भाजी पोळीच असणार आहे. सो चला, मजेची गोष्ट बाकीची सोडून देऊया आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. भेटूया उद्या सकाळी 8:30 वाजता. माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका.
असा अंगठा आहे ना असा, तो दाबा दाबा त्याला.
Thank you so much for watching.
Bye.